तर मित्रांनो, कृषीधन न्यूजमध्ये आपले संघर्ष स्वागत आहे. आपण सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचे सोयाबीनचे प्रमुख बाजार समित्यांमधले आजचे बाजारभाव बघणार आहोत. बाजार समित्यांमध्ये नवीन सोयाबीनला चांगला उच्चांकी दर मिळाला. पहिली बाजार समिती आहे अकोट. आवक आहे नऊशे क्विंटल, कमीत कमी दर ती दोन हजार नऊशे पंच्याण्णव रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सत्तर, सर्वसाधारण दर चार हजार. चिखली आवक आहे सत्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार सातशे, जास्तीत जास्त दर चार हजार शंभर, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे. हिंगणघाट आवक आहे पंच्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार चारशे, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे नव्वद, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे. बीड आवक आवक आहे तीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार आठशे, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे सदुसष्ट. उमरखेड आवक आहे एकशे अकरा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे तीस, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे दहा. भोकरदन आवक आहे पंधरा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे पन्नास, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास. हिंगोली घाणेगाव नाका.